शिवसेना फुटीनंतर कर्जत तालुक्यात शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात वर्चस्ववादाची जोरदार लढाई सुरू होती. त्यात कर्जत शहरातील शिवसेना ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला 2-2.25 वर्ष शाबूत होता. मात्र आज ठाकरे पक्षातील अनेक प्रमुख पदाधिकारी आणि दोन माजी नगरसेवक यांनी शिवसेनेत प्रवेश केला. कर्जत शहरातील या प्रमुख कार्यकर्त्यांचे प्रवेश हे शिवसेना ठाकरे पक्षासाठी सर्वात मोठा धक्का समजला जातोय. कर्जत शहरात शिवसेना ठाकरे पक्षाला एवढा मोठा धक्का आमदार महेंद्र थोरवे यांना देता आला नव्हता. त्यात शिवसेना ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे ज्या प्रभागातून नगर परिषदेवर निवडून आले होते, त्या प्रभागातील एक नगरसेविका यांनी ठाकरे पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्याचवेळी पक्षाचे शहर संपर्क प्रमुख तसेच दोन उपशहर प्रमुख यांची पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केल्यानं ठाकरे पक्ष कर्जत शहरात अडचणीत आला आहे. त्यामुळे आगामी काळात आजचे प्रवेश महत्त्वाचा ठरणार असल्याचा दावा शिवसेना पक्षाकडून केला जातोय. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.